नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे. तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही सकाळचं खूप लवकर उरकून देहूला गेलो आणि देहूला गेल्यानंतर अशा प्रकारे मुलांचं रक्षाबंधन झालं. आज देहूला माझे मोठे दीर राहतात, त्यांची मुलगी आहे आणि मग इथं मुलाला राखी बांधली. छान असं रक्षाबंधन साजरं झालं. नंतर मग तिने तिच्या पप्पांना देखील राखी बांधली. रक्षाबंधन हा खूप आवडीचा, आनंदाचा क्षण असतो आणि त्या दिवशी प्रत्येकाला आपल्या बहिणीची आठवण नक्कीच येते. तर हे तिचे पप्पा आहेत आणि त्यांना देखील तिने राखी बांधली. आमच्या घरामध्ये आम्हाला नणंद नाही आहे, त्यामुळं मग मुलीच राखी बांधतात किंवा मग आम्हीच घरात कोणीतरी राखी बांधतो. आणि इथं आता संध्याकाळी मी परत माघारी आले. आता इथं आमच्या घरी रक्षाबंधन चालू आहे. तर इथे सगळे भाऊ, भावांची मुलं सगळे आलेले आहेत आणि आता इथं भावांच्या मुलांचं रक्षाबंधन चालू आहे. ही छोटीशी एक आठवण म्हणून मी जपून ठेवावी या उद्देशाने हा व्हिडिओ करत आहे. मुलांची खूप मस्ती चालली होती आणि मग सर्वांना औक्षण केलं. त्यांना व्हिडिओ करायचा नव्हता म्हणून तोंड लपवत आहेत सगळेजण. मग दिदींनी सर्वांना औक्षण केलं. अशा प्रकारे सर्व मुलांचं औक्षण झाल्यानंतर सगळेच जण खुश होते. आता इथं चाललं आहे पाहुण्याला टोपी घाला, टोपी घाला, अशी चेष्टा मस्करी एकमेकांची चालली आहे. कारण हा आत्याचा मुलगा आहे म्हणूनसाठी त्याची सगळे चेष्टा करत होते. तर बघा किती छान असा सुंदर आनंदाचा दिवस. आणि एक दिवस सगळ्यांनी पूर्ण कुटुंब एकत्र जेव्हा येतं तेव्हा खूप आनंद होतो. आज आम्ही जवळजवळ 15 माणसं आहोत घरामध्ये, 15पेक्षा जास्तच असतील. मामा पण आलेत आणि भावांची मुलं पण आलेत. काहींची जेवणं झालेत, काही जण अजून इथं हॉलमध्ये गप्पा मारत बसलेत. अशा प्रकारे आम्ही सगळेजण मस्त एन्जॉय करत आहोत. आणि आता मुलं सगळे एकत्र बसलेत जेवायला आणि आता मुलांना वाढले. आता मुलांचे जेवणं सुरू झालेत. मस्त अशी मामीनी मुलांसाठी मिसळपावची पार्टी केली, मस्त बटाट्याचे वडे केलेत, खूप काही काही प्रकार केलेले आहेत, बासुंदी आहे. तोपर्यंत हे पण आले ड्युटीवरून आणि त्यांचं पण औक्षण केलं त्यांच्या बहिणीनं आणि मग ते पण जेवायला बसले मुलांसोबतच लगेच. तर पहा अशी अंगत पंगत किती सुंदर वाटते. मी तर सकाळपासून बाहेरच होते. इतक्या सगळ्या माणसांचा स्वयंपाक वहिनींनी एकटीने केला आहे आणि सगळेच जण खूप खुश होते. स्वयंपाक खूप छान झालेला होता. अशी ही आनंदाची पर्वणी प्रत्येकाने जपली पाहिजे आणि असे हे आपले मराठी सण सगळ्यांनी एकत्र येऊन साजरे केले पाहिजेत. त्यामुळं आपल्या मुलांना देखील आपले संस्कार, संस्कृती याबद्दल माहिती होईल. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारे आमचा रक्षाबंधनचा सण साजरा झालेला आहे आणि तुम्हा सर्वांनी कशा प्रकारे साजरा केला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.